जय भवानी पारंपरिक मंडळात अंमली पदार्थाविरोधात शपथ व पोलिसांचा सन्मान, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची उपस्थिती. अंबरनाथ पश्चिमेतील खुंटवली येथे जय भवानी पारंपरिक मंडळात अंमली पदार्थाविरोधात सामूहिक शपथ ग्रहण सोहळा पार पडला. युवकांनी अंमली पदार्थापासून दूर राहण्याची शपथ घेतली, तर विक्री व सेवनाविरोधात कार्य करणाऱ्या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी व संघटनांचा गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी केले होते. कार्यक्रमाला कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावर्षी जय भवानी पारंपरिक मंडळाच्या नवरात्रीचे अडुतीसावे वर्ष साजरे केले जात असून दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील नाविन्यपूर्ण उपक्रम राबवले जात आहेत. मंडळाचे जनसेवेचे मंदिर नऊ दिवस नवरात्रीचे, तीनशे पासष्ट दिवस सेवेचे या संकल्पनेवर आधारित सजावट विशेष आकर्षण ठरली आहे. तसेच नऊ रंग नवरात्रीचे, नऊ संकल्प जनसेवेचे या ध्येयवाक्याला उपस्थितांनी दाद दिली. नवरात्री उत्सवानिमित्त भवानी चौक मंदिरात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी देवीचे दर्शन घेतले. यावेळी त्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या सोहळ्यात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, अंबरनाथ शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर, तसेच शिवसेनेचे नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला वर्ग, पत्रकार आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
शक्तीची सुरुवात या भवानी मातेच्या प्रेरणेने झाली. अशा या भवानी मातेच्या मंदिराच्या समोर भवानी मातेच्या साक्षीनं आपण इथे ही अंमली पदार्थांच्या विरोधामध्ये दोन मिनिटामध्ये एक शपथ घेणार आहोत. कृपया सर्वांनी माझ्या मागे हात वर करून घ्यायचं आहे आणि समोर ठेवायचं आणि बोलायचं आहे. आज मी आई भवानीच्या साक्षीनं
आज मी आई भवानीच्या साक्षीने शपथ घेतो की
शपथ घेतो की मी कधीही अंमली पदार्थांचे
मी कधीही अंमली पदार्थांचे सेवन करणार नाही.
सेवन करणार नाही. अंमली पदार्थांचे दुष्परिणाम
अंमली पदार्थांचे दुष्परिणाम मला माहीत असून त्यापासून
मला माहीत असून त्यापासून मी आणि माझ्या कुटुंबातील सदस्य
मी आणि माझ्या कुटुंबातील सदस्य
दूर राहतील याची खबरदारी घेईल.
दूर राहतील याची खबरदारी घेईल.
मी माझ्या आणि माझ्या परिवारातील
मी आणि माझ्या परिवारातील
समाज व शेजारच्यांना
समाज आणि समाज शेजारच्यांना अंमली पदार्थांपासून
अंमली पदार्थांपासून दूर ठेवण्यासाठी सतत प्रयत्न करेल.
दूर ठेवण्यासाठी सतत प्रयत्न करीन.
आपल्या समाजात जर कोणी
आपल्या समाजात जर कोणी
अंमली पदार्थांचा व्यापार किंवा सेवन करत असेल
अंमली पदार्थांचा व्यापार किंवा सेवन करत असेल
तर त्याला थांबवण्यासाठी
तर त्यांना थांबवण्यासाठी
कायदेशीर कारवाईसाठी
कायदेशीर कारवाईसाठी
मी संबंधित यंत्रणांना सहकार्य करेल.
मी संबंधित यंत्रणांना सहकार्य करेन.
अंमली पदार्थमुक्त समाज घडवणे हा माझा संकल्प आहे.
नवरात्रीच्या खूप खूप इथे शुभेच्छा मी देतो आणि जय भवानी पारंपरिक सेवा संस्था अडतीस वर्ष हा कार्यक्रम जो आहे हा करते. मी अरविंद वाळेकरजींचा पण खूप खूप इथे धन्यवाद व्यक्त करतो आणि नंतर आता निखिल वाळेकरचं की वेगवेगळ्या संकल्पना राबवण्याचं काम इथे करतात. आणि मला वाटतं आज जी आपण शपथ घेतली ती सगळ्यात महत्त्वाची आहे की जे ड्रग्सचं प्रमाण पूर्ण देशभरामध्ये वाढत चाललेलं आहे त्याच्यावरती जे ड्रग्ज विकतात त्यांच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. आपल्या नवीन पिढीला या ड्रग्सपासून वाचवायचं असेल तर आपल्या सगळ्यांना हा पुढाकार घेणं गरजेचं आहे. प्रत्येकाने इथे लक्ष ठेवणं गरजेचं आहे की आपल्या घरामध्ये काय चालतं काय नाही, काय आपले लहान लहान मुलं आहेत ह्यांच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. आपले जे युवा आहेत त्यांच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. मला वाटतं त्यासाठी आज ही शपथ आपण सगळ्यांनी इथे घेतलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपलं शहर असेल, आपला जिल्हा असेल, आपला राज्य आणि देश हा पूर्णपणे नशामुक्त आणि ड्रग्ज मुक्त जर करायचा असेल तर आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन ही ताकद जी आहे ती निर्माण करायला लागेल. आणि आज आपण सगळ्यांनी ही शपथ इथे घेतलेली आहे. मला वाटतं आजपासून याची सुरुवात जी आहे ही आपण झाली असं आपण म्हणू शकतो. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप मी धन्यवाद देतो आणि पुन्हा एकदा नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अंबरनाथ शहरामध्ये जो ड्रग्स विक्री चालू आहे, गांजा, चरस, ड्रग्स हा उलनचा खुंटवली, भेंडीपाडा, खुंटवली, बुवापाडा या प्रमाणामध्ये जे यंगस्टार आहेत त्यांना बिघडवण्याचं काम हे समाजकंटक करतात. त्या दृष्टिकोनातून शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडी, आमचे शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे, त्यानंतर आमचे खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे ठरवलंय का अंबरनाथ शहरातून नशामुक्त कशी होईल आणि त्यामधून आमचं शहर कसं नशामुक्त होईल या दृष्टिकोनातून आम्ही त्याची शपथ घेतलेली.
अ, राज्यात खूप काही जिल्ह्यांमध्ये पूर परिस्थिती आलेली आहे. तुम्ही मदतीची घोषणा केलेली आहे. काय नेमकी मदत होणार आहे आणि कधी होणार आहे?
आम्ही ही मदत शिवसेना शहर शाखा अरविंद वाळेकर व जिल्हा आमचे खासदार श्रीकांत शिंदे आणि आमचे लोकनेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना शहर शाखेतून लवकरच पूरग्रस्तांसाठी मदत पाठवणार आहोत. त्या दहा ते अकरा गाड्या जो शहरामधून आम्ही धान्य गोळा करू, त्यानंतर चटाया, झाडू ज्या अत्यंत आवश्यकता आहे ज्या शहराची त्या त्या पूरग्रस्तांसाठी ते त्या वस्तू आम्ही इथून अंबरनाथमधून लवकरात लवकर पाठवू.
जय भवानी पारंपरिक सेवा संस्था आणि त्यांचे अध्यक्ष माननीय अरविंद वाळेकर साहेब, शिवसेना शहर प्रमुख यांच्या वतीनं या अंबरनाथ भवानी चौकामध्ये आम्ही दरवर्षी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण उपक्रम करत असतो. यंदा देखील या नवरात्री उत्सवाचा अडतीसावं वर्ष आणि या वर्षामध्ये आम्ही अनेक समाज हिताचे संकल्प या इथे करत आहोत. आपण डेकोरेशन जरी बघितलं असेल तर त्याच्यामध्ये जनसेवेचं मंदिर, ज्यामध्ये नऊ दिवस नवरात्रीचे आणि तीनशे पासष्ट दिवस सेवेचे, नऊ रंग नवरात्रीचे आणि नऊ संकल्प आमच्या जनसेवेचे, असं हे आमची संकल्पना होती. आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही अंबरनाथ शहरामध्ये असेल किंवा आजूबाजूच्या विविध परिसरामध्ये या महाराष्ट्रामध्ये ज्या महाराष्ट्रातील युवा पिढीला अंमली पदार्थांनी घासलेलं आहे, अशा सर्व अंमली पदार्थांच्या विरोधामध्ये आणि नशा यांचा नशामुक्त करण्यासाठी आम्ही आज डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे साहेब या कल्याण लोकसभेचे खासदार, संपूर्ण ही जी युवा पिढी यांच्या समोर आई भवानी मातेच्या साक्षीने इथे शपथ घेतलेली आहे. ज्या आई भवानी मातेचं दर्शन घेऊन, आशीर्वाद घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभा केलं, शौर्याने संपूर्ण महाराष्ट्र देश काबीज केला आणि हिंदू राज्य त्यांनी इथे आणण्याचा प्रयत्न केला. आणि याच अनुषंगाने आम्ही आज इथे संपूर्ण युवा पिढीला याच भवानी मातेच्या समोर एक शपथ दिलेली आहे की आपण अंमली पदार्थांचं सेवन करणार नाही, करू देणार नाही आणि याचा व्यापार करणाऱ्यांना देखील आपण कायदेशीरपणे धडा शिकवण्याशिवाय राहणार नाही, अशी शपथ आज या खुंटवलीमधील तमाम युवा पिढीला आम्ही दिलेली आहे, जेणेकरून या महाराष्ट्राचं, या देशाचं भवितव्य हे महाराष्ट्राचे संपूर्ण हे जे युवक इथे युवती आहेत ते आहेत आणि त्यांनी नशामुक्त आणि अंमली पदार्थांच्या विरोधात ही जी शपथ घेतली आहे, नक्कीच त्याचा फायदा येणाऱ्या भविष्यामध्ये आम्हाला होणार आहे.
बातमी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि shivamber news सबस्क्राईब करा.